नमस्कार, मी श्रद्धा दत्तात्रय भोकरे, अकोला. अक्षरधन ग्रुपच्या अभिवाचन स्पर्धेसाठी अधिक मास या पर पोथीतील विसावा अध्यायामधील द्रौपदीची व्यथा आणि कथा याचे अभिवाचन करण्याचा प्रयत्न करीत आहे. तरी सर्व वाचक लेखक यांनी कथा जरूर ऐका. द्रौपदीची कथा आणि पूर्वजन्मीची व्यथा. अपराध केला तिने. द्रौपदीला नवल वाटले. कृष्णासमोर बसले आणि योगीराज सांगू लागले कर्मकथा पांचालीची. नदीतीरी ऋषी संसारी आश्रम होता. त्यांचे घरी उपजली कन्या. तिचे नाव मेधावती. तिची आई बालपणीच इहलोक सोडून गेली होती. मेधावती गुणी चतुर होती. तिचे पालनपोषण पित्यानेच केले. विद्याशास्त्र शिकविले. विवाहाला योग्य झाली म्हणून सातत्याने वर संशोधन करीत होते, परंतु योग्य असा वर मिळेना त्या कन्येला. मेधावती विचार करू लागली. सुरेख, चारित्र्यवान, धैर्यशील पती मिळावा, पण योग्य पती मिळेना. पित्यावरील भार उतरेना. काय देवा, नशीब माझे. ती चिंता करू लागली. परंतु एके दिनी ज्वराने ग्रासलेले मुनी दारी पडले. आत्मा कुडी कुडीतून निघून गेला. पिता गेले. मेधावतीला फार दुःख झाले. मार्ग सुचेना. मेधावती अरण्यात तपाचरण करण्यास निघून गेली. शंकराची प्रार्थना करू लागली. जगात नाही कोणी वाली, शरण आले चंद्रमौळी, संसाराची आस तूच आता पुरवी. रात्रंदिवस तपात मग्न, पाणी नाही, अन्न नाही, देह गेला सुकून. एके दिवशी ती तपात मग्न ओम नमो शिवाय जपत असताना अकस्मात दुर्वास मुनी उभे ठाकले. दुर्वास मुनी हे प्रख्यात क्रोधी, संतापी, शाप देणारे. बाळे, नेत्र उघडे, दुःख तुझे जाणिले, सांत्वन करण्या पातल, दे सोडून तपाचरण, विवाह सत्वरी करी बाळे. मेधावती हर्षित झाली दुर्वासांचा ममतेचा संदेश ऐकून. परंतु दुर्वासाने अधिक मास व्रत केले तरच इच्छा पूर्ण होईल. श्रद्धेने पुरुषोत्तमाचा महिमा आचरण करील, मनोकामना पूर्ण होईल. मेघावतीने हात जोडून म्हणाली, शंकरसेवा सोडून पुरुषोत्तम मला कशी करू? शिव नेहमी कल्याणकारी, सर्व देवाहून भारी, अधिक मास व्रत न लगे मज. मेघावतीचे शब्द दुर्वास मुनीने ऐकले. संतापाने म्हणाले, माझा उपमर्द केलास, त्याचे फळ भोगशील. नंतर उपशाप दिला, तू पुढील जन्मी अधिक मास निष्ठेने आचरावे, नाही तर तुझ्या अपराधाचे फळ तुझ्या पतींना भोगावे लागेल. इतके बोलून दुर्वास ऋषी निघून गेले.
काही दिवसांनी अकस्मात कैलासनाथ प्रगट झाले. तुझी तपश्चर्याने प्रसन्न झालो असे म्हणाले. मेघावती भांबावली, घाबरली. तिला काहीच सुचेनासे झाले. घाबरून ती एकच शब्द पुन्हा पुन्हा वदत होती. पती दे, पती दे अशी पाच वेळा म्हणाली. भोलेनाथ म्हणाले, तथास्तु, पुढील जन्मी पाच पती तुझला लाभतील. हे ऐकल्यानंतर मेघावती, देवा, काय हे दैवगती, विचित्र कशी रीत ही. बाळे, तूच पाच वेळा मागणी केलीस. मी प्रसन्न होऊन वर दिला, कारण तुझ्या हातून अपराध घडला. तू तुच्छ लेखिला अधिक मास, अवमानिले पुरुषोत्तम मास. पूर्वजन्मीची मेधावती या जन्मी द्रौपदी झाली. द्रौपदीची ही कथा ऐकून अर्जुन शांतपणे म्हणाला, जे झाले ते झाले, आता आमची गती सांगावी. तेव्हा श्रीकृष्ण गंभीर होऊन सांगे पुढील विचार. अधिक मास थोर, पुण्यकर्म आचरावे, निष्ठेने भजन.